Hello everyone, this is dkumar. If you want to learn English once in your life, but you have a big confusion that which book we should buy from the market to improve vocabulary. असं एखादं पुस्तक मार्केटमध्ये आहे का की ते फक्त इंग्रजी शिकण्यासाठीच लागणारे शब्द त्यामध्ये मिळतील? कारण डिक्शनरीतले हजारो शब्द आपल्याला पाठांतर होत नाही आणि शक्य नाही. तर त्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी आलेलो आहे. 2 मिनटं नक्की काढा, कारण असे प्रश्न मला नेहमी माझ्या यूट्यूब चॅनलवरती, माझ्या Instagramवरती नक्की विचारले जातात. dkumar sir म्हणून यूट्यूब चॅनल आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. तर याचं एक उत्तर माझ्याकडे आहे की मी जवळपास 10 वर्षापासून इंग्रजी शिकवत आलेलो आहे. आत्तापर्यंत शेकडो शिक्षक, doctor, engineer, lawyer, businessman, housewife आणि हजारो विद्यार्थ्यांना मी इंग्रजीचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि कोरोना काळाच्या दरम्यान तर मी जवळपास 13 ते 14 देशातील लोकांना ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून इंग्रजी शिकवलं आहे. तर मी ह्या 7, 8, 10 वर्षामध्ये एक रिसर्च करून काही शब्द बाजूला काढले जे इंग्रजी शिकण्यासाठीच तुम्हाला लागतील असे 4000 प्लस शब्द आहेत. त्यांचा मराठी अर्थासह मी एक बुक लिहिलं आहे, त्यामध्ये दिलेलं आहे आणि अतिशय कमी किमतीत तुम्हाला मिळून जाईल ते ऑनलाईन. चल तर त्यामध्ये काय काय दिलं हे मी तुम्हाला सांगतो. यामध्ये प्रत्येक गोष्टीचे असे सेक्शन दिलेले आहे, जसं किचनमधील काही साहित्य आहे त्यांची नावे, मसाल्यांची नावे, किचनमध्ये ज्या वस्तू आपण वापरतो पकड वगैरे, ज्या पण कढई वगैरे, त्या सगळ्या वस्तूंची नावे, शेतीतल्या अवजारांची नावे, यांची वेगवेगळे सेक्शन बनवलेले आहेत. पालेभाज्यांची, डाळींची नावे, त्यानंतर फुलांची, फळांची नावे, रंगांची नावे, यांचे वेगवेगळे सेक्शन दिलेले आहेत. किचनच्या वस्तूंची तर आहेत, त्यानंतर झाडांचे पार्ट्स आहेत, जसं देठ, खोड, मूळ, पान, त्यानंतर फांद्या वगैरे, अंकुर, असे शब्दांची एक वेगळी लिस्ट बनवलेली आहे. आणि क्रियापद तर आपल्याला लागतात इंग्रजी बोलण्यासाठी, तर क्रियापद जे नेहमी यूज होणारे त्यांची नावे, त्यांचे first form, second, third form पण दिलेले आहेत, अर्थासह लिहिलेले आहेत. त्यानंतर काही शब्द जे की नेहमी यूज होतात आपल्या व्यवहारामध्ये असे शब्द, ते ए पासून तर झेडपर्यंत असे त्यांचे एक लिस्ट बनवलेले आहे, त्यानुसार ते शब्द आणि त्यांचा अर्थ दिलेला आहे. सोबत काही शब्द जोडून येतात, जसं again and again, more and more, black and white, bread and butter असे शब्द यांची एक वेगळी लिस्ट बनवलेली आहे त्यामध्येच. त्यानंतर काही शब्द असे असतात जे आपण रोज यूज करतो, जसे डेली आहे, ऑलमोस्ट आहे, ऑलवेज आहे, जे शब्द आपल्या प्रत्येक वेळेस पुन्हा पुन्हा यूज होतात, तर असे शब्द त्यांची एक वेगळी लिस्ट आहे. असं एकदम तुम्हाला एंटरटेनिंग आणि इझी बनवून दिलेलं आहे, खूप सोपं आहे त्यामध्ये. आणि याचं एक नवीन व्हर्जन पण येणार आहे, अजून 1000 एक शब्द त्यामध्ये ॲड होतील, पण त्याला अजून वेळ आहे. ते तुम्हाला फ्री मिळेल. हे E-book जर तुम्ही घेतलं तर याचं एक स्क्रीनशॉट मारून घ्यायचं, ते तुमच्याजवळ ठेवायचं, ज्यावेळेस रेडी होईल त्यावेळेस तुम्ही मला ते स्क्रीनशॉट दाखवलं तर यावरती त्याचं नवीन व्हर्जन तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जाणार आहे. असं याची किंमत आहे 299 रुपये ओनली. QR कोडच्या माध्यमातून इथं QR code दिसत असेल, तुम्ही पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि एक नंबर दिसत असेल खाली, तो माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबर आहे, स्क्रीनशॉट मला तिथे पाठवून द्या किंवा तुम्ही फोनपे गुगल पे त्याच नंबरवर करून मला व्हॉट्सअप करून द्या. त्यामुळे तिथेच तुम्हाला ई बुकमध्ये ते मिळून जाईल, म्हणजे PDFच्या माध्यमातून लगेच मिळून जाईल. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तर मला व्हॉट्सअप करू शकता या नंबरवर.